सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच सेट एक्झामसाठीचे फॉर्म या ठिकाणी चालू झालेले आहेत. तर आपण आज बघणार आहोत की हा फॉर्म कसा भरायचा. या ठिकाणी पंधरा जून दोन हजार पंचवीसला सेट एक्झाम होणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची तारीख आहे चोवीस दोन दोन हजार पंचवीस ते तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आणि त्याच्यानंतर का तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तो लेट फी या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. चौदा तीन पंचवीस ते एकवीस तीन पंचवीसपर्यंत तुम्ही लेट फी भरून फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी मी set exam dot uni Pune dot A C dot in या वेबसाईटवरती आलेलो आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर समोरच आपल्याला दिसेल apply for M set held on पंधरा जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर new user registration for set exam पंधरा जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पॉपअप विंडो ओके ओ समोर येईल. आपण ओकेवरती क्लिक करून घेऊया. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिसतील. आपण कंटिन्यू टू युजर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर युजर रजिस्ट्रेशनचा फॉर्म समोर ओपन होईल. पहिला आपल्याला ईमेल I D टाकायचा आहे. नंतर या लॉग इनसाठी जो पासवर्ड ठेवायचा आहे तो पासवर्ड टाईप करून घ्यायचा. नंतर सिक्युरिटी क्वेश्चन त्या लिस्टमधून जो हवा आहे आपल्याला तो सिलेक्ट करायचा आणि खाली त्याचं आन्सर द्यायचं आणि त्याच्या खाली नंतर सबमिट करायचं आहे. तर मी सर्व डिटेल्स भरतो आणि सबमिटवरती क्लिक करून घेतो. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी बघायला मिळेल जनरेट झालेला. त्याच्याच खाली आहे लॉग इन. तुम्ही लॉग इन फ्रॉम here इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी समोर तुम्हाला दिसतं तीन स्टेजमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पहिली आहे फिल मेन ॲप्लिकेशन फॉर्म, त्याच्यानंतर upload scan photo and signature, photos आणि सही अपलोड करायची आणि त्याच्यानंतर आहे payment and print out of application. Payment करायचं आणि ॲप्लिकेशनची प्रिंट काढून ठेवायची, बस. आता मी पहिल्या स्टेजवरती क्लिक करतो. पहिलं आहे exam centre. Exam centre select करून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे सब्जेक्ट ऑप्टेड फॉर सेट, ज्या विषयासाठी एक्झाम द्यायची आहे तो विषय इथून सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे पी जी सब्जेक्ट, पोस्ट ग्रॅज्युएशनला जो सब्जेक्ट होता तो इथून सिलेक्ट करायचा. विषय संदर्भात जर चेक करायचं असेल तर मेन ह्या वेबसाईटला प्रॉस्पेक्ट आहे, ते डाउनलोड करा आणि ते चेक करा, त्याच्यामध्ये विषय दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये पहिलं आहे नेम ऑफ कॅन्डिडेट, नाव टाकायचं, सरनेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. नंतर वडिलांचं नाव टाकायचं, तसंच surname, first name, middle name, आईचं नाव टाईप करायचं. मी डिटेल्स भरून घेतो. त्याच्यानंतर पत्ता टाईप करून घ्यायचा आहे, सिटी, पिनकोड, त्याच्यानंतर जन्मतारीख इथं टाकून घ्यायची. नंतर I D proof select करायचा आहे. एखादं या लिस्टमधून जे I D द्यायचं आहे त्या ठिकाणी एक I D choose करायचं. त्याच्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं, नंतर डोमासाईल सिलेक्ट करायचं, कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची. नंतर अनाथ असेल तर येस करा, नसेल तर नो करा. डिसेबल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. तर ही सर्व माहिती मी भरून घेतो. नंतर आहे type of disability, not eligible, present status, non टीचरवरती click करून घेतो.
नंतर आहे name of P G course, इथून सिलेक्ट करून घ्यायचा. नंतर तुम्हाला पी जीसाठी युनिव्हर्सिटी कुठली होती ती युनिव्हर्सिटी या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायची आपण. नंतर P G course completed oblique appearing from, कुठून केली, युनिव्हर्सिटी, डिपार्टमेंट, कॉलेज, इन्स्टिट्यूट की अदर, ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे पी जी कोर्स स्टेटस टाकायचा आहे. कंप्लीट असेल तर कंप्लीट टाकाल, नाही तर ॲपियर. नंतर पासिंग इयर टाकायचं आहे. पासिंग इयर टाकल्यानंतर मार्क टाकायचे आहेत आपल्याला. इथे मार्कवरती क्लिक केल्यानंतर ॲग्रिगेट मार्क्स आणि आउट ऑफ मार्क टाकून घ्यायचे. कॅल्क्युलेट पर्सेंटेजवरती क्लिक करायचं, पर्सेंटेज कॅल्क्युलेट होईल. नंतर जो ग्रेड तुम्हाला आहे तो ग्रेड टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर are you previously SET qualified in this subject, तर नाही आहे म्हणून आपण नो करतो आहे. त्याच्यानंतर डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आणि सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं. मी सर्व माहिती भरतो आणि सबमिटवरती क्लिक करून घेतो. त्याच्यानंतर सेकंड स्टेजला आलो आहे आपण आता. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे आणि एक सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटो आपल्याला व्हाईट बॅकग्राऊंडवाला अपलोड करायला सांगितलेला आहे, प्रॉस्पेक्टमध्ये तसं दिलेलं आहे. व्हाईट बॅकग्राऊंडवाला फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्याऊया आपण आणि अपलोड करून झाल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तर प्रोसीड प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर क्लिक करून घेतो मी. इथं क्लिक केल्यानंतर आपण पेमेंटला पेमेंटची विंडो आपल्यासमोर ओपन होईल. याप्रमाणे समोर आपल्याला पेमेंटची विंडो आलेली आहे. इथं select payment gateway, Bank of Maharashtra दिसतंय, तिथेच बाजूला एक गोल आहे, तिथं क्लिक करायचं आहे. नंतर proceed for payment, proceed for पेमेंटवरती इथं क्लिक करून घ्यायचं.
क्लिक केल्यानंतर पेमेंटची विंडो या ठिकाणी ओपन होईल. इथे सिलेक्ट पेमेंट मेथड, ज्या मेथडने तुम्ही पेमेंट करणार आहे, मग तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड किंवा यू पी आय वापरून जर पेमेंट आपण करणार आहे तर ते सिलेक्ट करून घ्यायचं आणि या ठिकाणी पेमेंट करून टाकायचं. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला स्लिप एक जनरेट होईल ॲप्लिकेशन फॉर्मची. तो ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंट करून ठेवायचा. बास, इतकाच आहे. मी या ठिकाणी पेमेंट करत नाही आहे, मी इथेच थांबतो आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.